सुरुवातीलाच बातमी आहे छगन भुजबळ यांच्या संदर्भात. छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून डावललं गेलंय. छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही, त्यामुळं भुजबळांच्या वर्चस्वाला राष्ट्रवादीचंच आव्हान आहे का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. माणिकराव कोकाटे यांना अजित पवारांचं बळ मिळतंय अशी सुद्धा चर्चा आहे. कोकाटेंना महत्त्वाचं कृषी खातं दिलंय आणि हे सुद्धा नाशिकमधील नेतृत्व आहे, त्यामुळं छगन भुजबळ यांना नवीन नेतृत्व त्यांच्यासमोर उभं केलं जातंय का अशी जोरदार चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. Devendra Fadnavis मंत्रिमंडळामध्ये अनेक अनेक दिग्गज नेत्यांचे पत्ते कट झालेत, मात्र दुसरीकडे खाते वाटप झालेलं आहे आणि या खाते वाटपामध्ये माणिकराव कोकाटे यांना महत्त्वाचं खातं दिलं गेलंय, कृषी खातं दिलं गेलंय. त्यामुळे नाशिकमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये छगन भुजबळ यांचं महत्त्व कमी करून माणिकराव कोकाटे यांचं महत्त्व वाढवलं जातंय का, छगन भुजबळ यांच्यासमोर नवीन नेतृत्व तयार केलं जातंय का अशी जोरदार चर्चा सुरू आहे.
छगन भुजबळ यांना वगळून दिलेल्या तीन मंत्र्यांचं आणि त्यातही विशेष करून माणिकराव कोकाटे यांना कृषी हे महत्त्वाचे खाते देण्यात भुजबळ यांना राजकीय शह देण्याचा प्रयत्न तर नाही ना, अशी शंका सहज कोणत्याही राजकीय कार्यकर्त्याच्या किंवा नागरिकांच्या मनात निर्माण होऊ शकते. मात्र या निमित्ताने माणिकराव कोकाटे यांना एक महत्त्वाचे खाते देऊन राष्ट्रवादी Congress पक्षाने छगन भुजबळ यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला असे म्हणण्यास पुरेसा वाव आहे.
युती सरकारमध्ये आज अजस्र संख्याबळ आहे, प्रचंड ताकद त्यांची आहे. अशा परिस्थितीमध्ये भुजबळ साहेबांच्या भूमिकेचा सन्मान करणं ही सगळ्यांचीच जबाबदारी होती, पण प्रामुख्याने दादांची ही जबाबदारी थोडीशी जास्त होती. Sharad Pawar साहेबांपासून फुटून बाहेर पडल्यानंतर दादांना जे वैचारिक आणि राजकीय बळ भुजबळ साहेबांनी दिलं त्याची एक परतफेड त्यांच्या या शेवटच्या टप्प्यामध्ये ठेवण्याची आवश्यकता होती, परंतु तो अन्याय भुजबळ साहेबांवर झाला आहे याचं आत्मपरीक्षण मला वाटतं अजित दादांनी, त्यांच्या राजकीय पक्षांनी, त्यांच्या सगळ्या वरिष्ठांनी करण्याची जास्त आवश्यकता आहे.
माणिकराव कोकाटे आणि छगन भुजबळ यांच्यातलं राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे. भुजबळ मंत्री असताना अनेकदा माणिकराव कोकाटे आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये खटके उडाल्याच्या अनेक घटना घडल्यात. माणिकराव कोकाटे एक आक्रमक मराठा चेहरा आहे, त्यामुळंच हे हत्यार अजितदादा यांनी छगन भुजबळ यांच्या विरुद्ध वापरल्याचं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जातंय. मात्र माणिकराव कोकाटे यांनी आपले भुजबळांशी कोणतेही वैर नाही, वाद नसल्याचं सांगितलंय.
नाही, त्यांना जे वाटतं त्यांनी मागावं ना. आपण त्या मला काय वाटतं, मला वाटतं भुजबळांनी पंतप्रधान व्हावं देशात. मला काय वाटतं याच्याशी काय मतलब आहे? मला जे वाटतं ते जे जगामध्ये होईलच किंवा देशामध्ये होईल असं थोडंच असं थोडंच आज घडतं कधी. त्यामुळे जशी वॅकन्सी निर्माण होईल, जशी जागा निर्माण होईल, जशी मागणी असेल आणि जसं नेत नेतृत्वाला विचार करण्याला संधी मिळेल त्याप्रमाणे होतं कालांतराने. आम्ही आता पाच टर्म झाल्यात, आम्ही वाट बघितली ना, आम्ही थांबलो का, आम्ही बोललो काही त्यांच्या विरोधात?
तर गेल्या अनेक वर्षांपासून छगन भुजबळ यांचे नाशिक जिल्ह्यावर एक हाती वर्चस्व राहिले. मात्र यावेळेस त्यांना मंत्रिमंडळात स्थान न देता जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ यांना अजित पवारांनी मंत्रिमंडळामध्ये संधी दिली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये माणिकराव कोकाटे नाशिक जिल्ह्यावर असलेली राष्ट्रवादीची ताकद आणि वर्चस्व कायम ठेवतात का आणि भुजबळांना कसा शह देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.